बघा, आज आपल्याला शनिवार आहे आणि आपण आज पूर्ण बिना दप्तराचं शिकणार आहोत. ये तर आज आपल्याला चित्रकला शिकायची आहे. दरवाजा लावू बेटा. चित्रकला शिकायची आहे. तर चित्रकलेमध्ये आधी आपल्याला रेषा शिकायच्या असतात. काय शिकायचं असतं?
रेषा.
रेषा. तर आता इथे बघा, रेषांचे कितीतरी प्रकार आहेत. तर पहिली जी रेषा मी काय लिहिली आहे सांगा?
आडवी रेषा.
हा, आडवी रेषा म्हणजे अशा आडव्या. आलं लक्षात? इथे कोणती रेषा दिसते?
उभी रेषा.
म्हणजे या सगळ्या उभ्या रेषा आहेत, बरोबर? तिसरी काय आहे?
तिरपी रेषा.
तिरपी रेषा. म्हणजे अशा तिरप्या, अशा अशा कशा पण आपण तिरप्या काढतो की नाही तसं.
तुट.
तर त्या तुटक रेषा, म्हणजे रेषा तर आहे पण तुटलेली तुटलेली दिसते. असं नकाशामध्ये पण तुम्हाला येईल पुढे, तुम्ही मोठे व्हाल तेव्हा. आज मी तिकडे मोठ्या वर्गात ते शिकवेन, पण इथे दिसतंय तुम्हाला तुटक रेषा म्हणतात. नंतर इकडे पाचवी रेषा आहे, तर अशी लईत लईत गेलेली, जास्त वाकलेली नाही पण हळूहळू अशी गेलेली. म्हणजे आपण पाणी दाखवतो की नाही चित्रामध्ये, ते असं दाखवतो बघा, हो की नाही? याला लयदार रेषा म्हणतात. नंतर या छेदक रेषा. कुठल्या रेषा?
छेदक.
म्हणजे ही हिला छेदून गेली, ती तिला छेदून गेली, क्रॉस झालं, त्याला काय म्हणतात? छेदक रेषा. अशा आपण छेदक रेषाने अशी चांदणी पण काढतो, वेगळी वेगळी रांगोळी काढता तुम्ही अशा, बरोबर दिसतं की नाही? याला काय म्हणायचं? छेदक रेषा.
रेषा.
आता इथे अर्धगोल. अर्धगोल कुठे पाहिलाय का तुम्ही असा? नाही. कुठे? अजून गुफेचा आकार अर्धगोल, बरोबर, छान छान. अजून कोणी पाहिला असा अर्धगोल? कसला? हा, आईस्क्रीम. हा, ते काढून देतात. वा, म्हणजे याला अर्धगोल तुम्हाला समजतं. चेंडू कापला तरी दोन अर्धगोल होतात, लाडू तोडला तरी दोन अर्धगोल होतात, तसं. आणि गोलाकार रेषा गोल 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 नुसते फिरत जातात, याला काय म्हणायचं? गोलाकार रेषा. याला चक्रव्यूहासारखा आकार आहे. आणि ही कोणती? नागमोडी रेषा. साप नागमोडी, नागासारखी अशी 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 जाते, म्हणून हिला काय म्हटलंय?
नागमोडी.
नागमोडी रेषा. म्हणजे रेषांचे वेगवेगळे हे प्रकार आहेत. बघा किती प्रकार सापडले आपल्याला? नऊ. आणि आता हे हे सगळ्या रेषा वापरून आपण वेगवेगळी आकृती तयार करू शकतो. मग एवढं लिहून घेता?
मग मी पुढचं ड्रॉइंग तुम्हाला दाखवते. चला, ठीक. मुलांमध्ये पण एक ना स्वतःचे काहीतरी गुण असतात, स्वतःची काहीतरी आयडिया असते. आता मी पट्टी न घेता हे काढलं, पण आता मी तुमचं बघणार आहे तुम्ही कसं काढलं. बघा आमच्या साहेबांनी कसं काढलं बिना पट्टीचं. यांचं पण तिरपं तिरपं गेलं. हां तेजस, युग, वा क्या बात आहे. तू बघा, हे बघा अशी असं करायचं. काय आहे, पट्टी आहे आपल्याकडे. हम्म, याने पण छान काढलं. हां, आज बिना दप्तरांची शाळा. तू आत्ता आला. पट्टीने काढ. हे काय काढतोय कसं पाट? अरे ठेव ना वर. आणि मी सांगितलं एका बेंचवर तिघांनी आज बसू नका, खाली बसा. एकाने जे लेट आले त्याने खाली बसा. ड्रॉइंगची वही नाही आणली? आ तू कसं काढलं बघू? सगळ्यांचं मला बघायचंय. अरे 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 अरे, अभी बडे हो गए तुम लोग, असं कसं काढता रे? तू बघू, तू तर ड्रॉइंगची वही पण नाही आणि पेपर पण नाही आणला. काय आहे एवढी भारी वही, सगळ्यात भारी वही तुझी आहे रे वर्गात, आणि तूच असं काढलं. मराठी बोल ना थोडंसं. तू बघू, असं टेकून ड्रॉइंग कोणी काढलं बेटा? हा अर्मिना नीट काढताय. अरे एवढी मोठी ड्रॉइंग वही आहे तर मोठ्या काढणार रेषा पट्टीने. असं वेळ कसं घालतात? तू पण मोठ्या काढ बेटा. काढल्या छान. हा अरे वीस नाही पण मोठं काढायचं. तू ड्रॉइंग वही आणली ना, मग का नाही तिच्यात करत? पहिलं पण मला तेच पाहिजे, हे नाही असं. तू नाही अजून केलं. हे काय केलं, कसं पण काढतात. आता हिला एका हाताला फ्रॅक्चर आहे. काय नाव तुझं? दिव्या ना? बघ तिने किती छान काढलंय. काय जान्हवी? शे, यांनी कसं काढलं? हा कोण आहे रे वर्मनकर? हां ही आहे खुशबू, तिने काढलं. अर्मिनाने नीट नाही काढलं. ही अजून बघ कशी काढते. हे बघ, आधी वही नीट धरली ना की ॲटोमॅटिक सगळं येतं. हे कैसे निकाला? दाखव तुझं अनिता. पट्टीने काढायचं बेटा. तू पण नाही नीट काढलं. छे, पट्टी आहे तर नीट मोकळं मोकळं काढ ना सुटसुटीत. हिने कलर नाही काढलं. ठीक आहे, आयडिया चांगली आहे, पण रेषा नीट नाही आल्या तुझ्या.
नीट नेटकेपणा याच्यातनच दिसतो की कोण कोणत्या आयडियाने काय हे कुठे काय कुठे काय. मी कसे याच्यावर भाग केलेत बघ जरा, ह्याच्यावरनच तुम्हाला कळेल ना. जरा नीटनेटकं काढायचं. आपण रेषांचे आकार वगैरे शिकलो. आता हा दोरा आपण ना, हा जो दोरा आहे तो आपण काय केलाय, मी असं गोल गोल गुंडाळते. काय वेगळं केलं का? नाही केलं. मग याला ना आपण ठसे का म्हणतो. काय म्हणायचं? आता मी बोटातनं काढते आणि कुठल्या रंगात बुडवू सांगा? बर, लाल मध्ये बुडवलं. हा, आणि तो आता मी लाल रंगात बुडवला आणि इथे ठेवला. ठीक आहे, बघू जसा होईल तसा आपल्याला कुठला आकार मिळेल. आता मी हा एक हिरव्या रंगात बुडवते. ठीक आहे, हम्म? आता हा हिरव्या रंगात बुडवते, हा इथे ठेवते. ठीक आहे, आणि हा पण आता आपण जरा मोकळा करू. असं होणारच होणारच, कारण आपण अलगद घेतोय ना. आम्ही तर लहानपणी फार अशी मजा करायचो. आता हा गोल गोल आपल्याला जसं योग्य वाटेल तसं आपण तसं आपण टाकू शकतो इथे. आणि जेवढं तुम्ही जास्त वळवाल ना तेवढी जास्त डिझाईन येते. कळलं? आता याच्यावर हा बघा, आता याच्यात दाबायचं, दाबलं दाबलं, आणि हे दोरे आपण असे ओढतो. राहू दे राहू दे, हे बघ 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 बघ, आधी हे बघ ती बाटली काय. आता आपण बघूया. आल्या मंतर कोल्ल्या मंतर कोल्ल्यानी माय करडी खाय, काहीतरी जादू होऊन जाय. काहीतरी झालंय. ओ किती सुंदर आलं, दिसतंय सगळ्यांना बघा, है ना? म्हणजे ना अशा वेगवेगळ्या आपण हे ठसे काढू शकतो. हा?
गुलाबाचं फुल.
गुलाबाचं फुल दिसतंय, छान आहे की नाही? म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं आपण काढायचं आणि असे आकार येतात. आणि याच्यावर आपण कोण बोलतंय रे, आपल्याला अजून याच्यात कुठले ठसे टाकायचे असतील तर ही आई भाजी करते भेंडीची नक्की, तर त्याच्यातलं हे घेऊ शकता असं. तर हा, तर आता एक डिश पाहिजे.
मी पण आणला टीचर. टीचर मी
हा, तर एका डिशमध्ये आपण थोडासा कलर काढून घेऊ. हा, कुठे गेली ती भेंडी? आता ही भेंडी त्या कलरमध्ये मी बुडवते, ठीक आहे. आणि त्याच्यावर असे असे आपण ठसे देऊ शकतो. आता असं काही पण ठसे देऊ शकता, म्हणजे एखादी छान डिझाईन तुम्ही मिळवू शकता. बरोबर आहे? ठीक आहे, ओके. चला आता पुढचं सांगणार आहे. हे सुकू दे, फॅन लाव जरा इथे, सुकलं पाहिजे. बस बंद कर. आता हे दोऱ्याचं झालं की नाही काम? आता हा कोण आहे? कांदा आहे, बरोबर. त्याला मी त्याला मी असं उभं कापते. आई कापते ना घरी कांदे? अजून असे भरपूर ठसे होऊ शकतात. हा, नंतर आई असा पण कापते का कांदा? असा पण कापते. आता बघा मजा.
मला समजलं.
आता आता समजणारच. आता एक ठसा कळला ना, मग तो दुसरा पण समजतोच. आता हा कांदा मी कलर मध्ये टाकते.
आणि मग तिथे
आपल्याकडे कलर थोडा कमी आहे, जास्त वाकू नका, तर आपल्याला एक वेगळा आकार मिळेल. जसं लागलंय, दिसतंय लागलेलं दिसतंय. आता तो मी इथे बरोबर करते. आला? तर असे ठसे काढून आपण छान डिझाईन मिळवू शकतो. मोदक आले आणि इथे ते गणपतीचं चित्र काढलं की इथे मोदक आला.
आणि टीचर पानं
आणि आता हे उभा कापला कांदा त्याचा असं आलं. आणि आता हा आडवा कापलाय, वरचं साल मी जरा काढून घेतलं. आता बघा या रंगामध्ये मी बुडवून घेतलं, ठीक आहे. आता दुसरं पान घेते. त्या बरोबर रेषा येतात बघा. इकडे आता ना जास्त ओला आहे ना कांदा, म्हणून या रेषा नीट नाही आल्या, पण हळूहळू अलगद दाबायचं. छान आहे ना. आणि आता ही भेंडी इकडनं पण तिला अशी डिझाईन आहे. तर आता मी थोडीशी काहीतरी वेगळी डिझाईन करते, अलगद अलगद.
रांगोळी दिसते.
आली रांगोळी एकसारखं आहे,
थोडं थोडं फुल पण
फुल पण दिसतं आणि आपण काही पण करू शकतो.
जरा कमी कलर पाहिजे होता.
इथं रांग होते दिसते, पण मस्त वाटायली.
वाटतंय छान? बरोबर भेंडी दिसते ना? म्हणजे कमी कलरच आहे, ते अति सुंदर दिसतं. आवडलं? आता असे ठसे काम तुम्ही सुट्टीच्या दिवशी अभ्यास झाला की असं करू शकता, बरोबर आहे? आणि प्रमाणात घ्यायचं. किती छान आलं, दिसतंय?
छान.
आहे छान. आता तो कोणाच्याकडे वापरलेला ब्रश आहे द्या जरा.
योगिता.
तो नवीन नको देऊ रे दादा. दे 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 दे, लवकर लवकर बंद कर रे आता. ब्रश घेतलाय, त्याला ब्लॅक कलर आहे. कुठला कलर आहे? व्हिडिओ नका ओरडू. किंवा ब्राऊन चॉकलेटी पण घेऊ शकता तुम्ही. आणि कशा बाजूला तो व्हिडिओ घेतो. अरे बघा रेषा मारते मी, दिसतंय रेषा? किती सोपं असतं झाड बघा. आणि इथे कोण राहतं झाडामध्ये? इथे खाली, इथे खाली पण ओरडतो. अ काय ड्रॉइंग, आम्ही ड्रॉइंग करतोय आज. झालं आता हे केलं बघा, हे बघ हे केलं. आता आपण आता थंब आहे ना तो कलर मध्ये बुडवणार.
तू बोलते दाखवा.
हा, आता आपल्याकडे कलर कमी आहे. हे बघा अंगठा भरलाय मी, दिसतोय? आता तो मी इथे लावणार.
पत्ते.
तुम्हाला ज्या कलरने पाहिजे त्या कलरने तुम्ही असे अंगठे.
चेरी.
चेरी, चेरी आली आता इकडे, दिसतंय? आता हे बघा, हे बघ कसे कसे, ए दिसतंय का सगळ्यांना? दिसतंय का? लाल कलर सगळ्या ह्या पोरांनी खराब करून टाकला.
हा हा
दाखवा टीचर.
दिसतंय? हे बघ कसं सगळं ड्रॉइंग येतंय आमचं. हे बघा, मी फक्त असे अंगठे टाकते आता, काही स्पेशल करत नाही. पण याला आता तुम्ही अजून काय काय करू शकता. ते स्केच पेन दे जरा वेळ. हे बघा, दिसतंय का? दिसतंय? एक काढ ना, एक काढ, ग्रीन कलरचं काढ. दिसतंय? दिसला? आता हिरवा रंग सांगितला ना, तर आता आपण काय करूया? हिरवा रंग, हा आता एक हिरवा रंग घेतला, त्याला आपण छोटे छोटे पानं करू शकतो. हे बघा, चेहरी तयार, इथे फूल तयार, बरोबर दिसतंय? असं छान छान करू शकता तुम्ही. हे बघा, केलं, दिसतंय? हे बघा, दिसलं पिल्लू? दिसलं पिल्लू? नाही आवडलं? हे आवडलं? हे आवडलं? हे बघ, आवडलं? आणि आता एखादा आपण असा थंब घेतला ना छान कलरचा, तर हे बघ, आता हा गेला ना, हा एक थंब आहे, दिसला? आता या थंबला आपण एक छान, अरे किती छान काढलंय बघ त्याने, आऊल.